श्री स्वामी समर्थ. आपण जर उठल्या उठल्या हे दोन शब्द बोलून जर दिवसाची सुरुवात केली तर आपल्या जीवनामध्ये सगळे जे काही आपण कार्य करतो, जे कार्यासाठी आपण बाहेर पडतो, जे आपण कार्य करण्यासाठी कोणतेही चांगले काम करण्यासाठी जातो तर ते काम पूर्ण होतात आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू प्रसन्न राहते. तर सगळ्या लोकांनी, खूप काही लोकांनी हे दोन शब्द उठल्या उठल्या बोलत असतात, पण तुम्ही बोलत असाल तर आपल्याला दररोज उठल्या उठल्या बोलायचं आहे. जर बोलत नसाल तर आपल्याला उद्यापासून सुरुवात करायची आहे. बघा, आपल्या हातामध्ये, आपल्या हृदयामध्ये आपल्या प्रत्येक अवय अवयव असतात, हे प्रत्येक देवांशी जोडलेले असतात. प्रत्येक अवयव हे हृदय हे भगवान भगवान देवांचं घर मानलं जातं. आपलं हृदय हे भगवंताचं, आपल्या हृदयामध्ये भगवंताचं वास असतो, म्हणून आपल्या हृदयामध्ये भगवंताचं एक स्थान आहे. आणि प्रत्येक आपल्या हातामध्ये प्रत्येक एकेका पॉइंटमध्ये आपले देवाशी संबंध असतात. म्हणून आपण उठल्या उठल्या देवाचं स्मरण करूनच दिवसाची सुरुवात करायची असते. मग आपल्याला काय करायचे, सकाळी उठल्या उठल्या आपले दोन्ही हाताला एकमेकाला असे स्पर्श करायचा आहे, म्हणजे घसरण करायचं आहे आणि आपल्या डोळ्याला लावायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. करागरे वसते लक्ष्मी, करमुल्ले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हा मंत्र तुम्हाला गुगलवर सर्च केला तर कुठेही सहज भेटून जाईल. हा मंत्र म्हणायचा आहे, हाताला ब बघायचा आहे आणि तो हाताला घसरण करून ते आपल्या डोळ्याला लावायचं आहे. आणि हे नित्य नियमाने तुम्ही करा, म्हणजे माता लक्ष्मी आणि सरस्वती ज्याच्यावर कृपा असते ते माता लक्ष्मी धावून येत असते. ज्याच्याकडे बुद्धी आहे, बुद्धीच्या बुद्धीमुळे माता लक्ष्मी आ आपोआप येत असते. म्हणून आपण माता लक्ष्मी आणि माता सरस्वतीला आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि जिथं माता लक्ष्मी जर आली आणि तिथं भगवान विष्णूचे आपण स्मरण नाही केलो, सेवा नाही केलो तर माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणून आपण माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि भगवान विष्णूला गो म्हणजे गोविंदाला आपण नमस्कार क करतो. या देवतांचं नाव घेऊन आपण दिवसांची सुरुवात करत असतो. तुम्ही हे करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती बदल होतात. आणि आपण कोणतेही कार्य करण्यासाठी आपण बाहेर जातो तर माता लक्ष्मीचं ना स्मरण करून, भगवान विष्णूचं स्मरण करून आपल्याला बाहेर पडायचं असते. आणि कोणत्याही चांगल्या कामाला जर आपण जात असाल, आपले खूप काही इम्पॉर्टंट काम आहे, ते जरुरी आहे, ते झा झाल नाही झालं तर आपल्याला त्याचे खूप काही दुष्परिणाम भोगावे लागतात. अशा वेळेस आपण जाताना माता लक्ष्मी भगवान विष्णूचं स्मरण करून आपला जो उजवा पाय आहे उंबऱ्यातून बाहेर ठेवून ओम नारायण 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 असे आपल्याला चार वेळा म्हणून आपलं उजवं पाय बाहेर ठेवायचं आहे.
असे केल्याने बघा तुमचे कितीही अवघड काम असेल ते पूर्ण व्हायला मदत होते. म्हणजे चार वेळेस का म्हणायचं आहे, चारही दिशाने भगवान नारायण म्हणजे विष्णू स्वरूपी आपल्याला आशीर्वाद राहो म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला चार वेळेस म्हणून आपलं उजवं पाय उंबऱ्यातून बाहेर ठेवायचं आहे. असे तुम्ही करून पहा, तुम्ही बघा तुम्हाला खूप काही चांगले ह्याचे रिझल्ट बघायला भेटतील. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता यावं म्हणून आपण अष्टमी, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार, नवरात्री अशा विशेष तिथीला आपल्या मेन दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदी हा थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल टाकू शकता, ते नसेल तर शुद्ध पाणी तुम्ही टाकून त्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि अष्टमी अष्टमीच्या दिवशी आणि पौर्णिमेला आपल्या जो मुख्य दरवाजा आहे हळदीचे स्वास्तिक जरूर काढायचं आहे. हळदीचं स्वास्तिक काढून त्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. असे केल्याने माता लक्ष्मी सुप्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचं घरामध्ये वास अखंड राहतो. आपण मेहनत तर करतच राहायचं आहे, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ हवी आहे. मेहनत करून फळ भेटत नाही, म्हणून नशिबाची साथ आपल्याला हवी आहे. म्हणून आपण ह्या छोट्या छोट्या सेवा उपाय करत असतो. मेहनत बघा, मेहनत तर सगळेच करतात, पण मे ज्या ज्याला मेहनताला मेहनत करणाऱ्याला नशिबाची साथ भेटते ते माणसं बघा सगळं काही ते जे करतात त्यांचे जास्त गुणे त्यांना फळ प्राप्त होत असते. तर ह्या सगळं ह्या नशिबाची आणि मेहनताची साथ असते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्यांच्या जीवनामध्ये आपला खूप सकारात्मक परिणाम होत असतो. ह्या गोष्टी तुम्ही करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती बदल होईल. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभ.